नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. निरोगी राहण्यासाठी आपण 33 नियम पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्ही संकटमुक्त राहाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. क्रमांक 1, 90% आजार हे पोटातून होतात. पोटातून ॲसिडिक कब्ज नसला पाहिजे. पोट स्वच्छ असतो तो नेहमी आरोग्याचा राजा असतो असे म्हटले जाते. क्रमांक 2, गरम पाण्याने स्नान करणे शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. गरम पाणी कधीही डोक्यावरून घेऊ नये, डोळे कमजोर होतात. क्रमांक 3, गव्हाचे पीठ 15 दिवसाचे जुने पीठ झाले असेल तर ते वापरू नये. आपण दळप करताना 10 ते 12 दिवसाचेच दळप करावे. क्रमांक 4, 80 प्रकारचे आजार नुसत्या चहाच्या पिण्याने होतात. हा आपला गैरसमज नसून हा आपल्याला इंग्रजांनी दिलेली विषारी डोसाची औषध आहे. क्रमांक 5, 48 प्रकारचे रोग हे ॲल्युमिनियम भांड्या वापरल्यामुळे होतात. आजारही पण आपणही भांड्यांचा सर वापर करत असतो. ही भांडी ब्रिटिश आपल्या कैद्यांना, लोकांना त्रास देण्यासाठी म्हणून वापरायचे. क्रमांक 6, दारू, कोल्ड्रिंक, चहा यांच्या अतिरिक्त सेवनाने हृदयरोग होऊ शकतो. क्रमांक 7, गुटखा, डुकराचे मांस, पिझ्झा, बर्गर, बिडी, सिगरेट, कोल्ड्रिंक यासारखे मोठे आतडे सडते. क्रमांक 8, जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये. यामुळे पचनशक्ती मंदावते, शरीर कमजोर होते. क्रमांक 9, केस रंगवू नका. हेअर कलरने डोळ्यांना त्रास होतो आणि कमी दिसू लागते. क्रमांक 10, सकाळचे भोजन राजकुमारासारखे साखरेसारखे असावे, दुपारचे जेवण राजासारखे असावे आणि रात्रीचे जेवण भिकाऱ्यासारखे असावे. क्रमांक 11, स्नान करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नका, कारण पॅरॅलिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावरती, मांडीवरती, मांड्यावरती, पोटावरती, छातीवरती, खांद्यावरती पाणी टाकत आपण स्नान करायला हवे. नंतर शेवटी डोक्यावरून पाणी घ्यावे. आपल्या डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होत असतो. यामुळे थोडासा त्रास आपल्याला जाणवतो किंवा आपल्याला चक्कर येत नाही. क्रमांक 12, उभ्याने कधीही पाणी पिऊ नये. टाचदुखी कायम सुरू राहते. क्रमांक 13, जेवताना वरून कधीही मीठ घेऊ नये. यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढतो. क्रमांक 14, कधीही जोराने शिंकू नये, नाहीतर कानाला त्रास होऊ शकतो.
क्रमांक 15. रोज सकाळी तुळशीची पाने 2 खावीत, कधी सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. क्रमांक 16. जेवणानंतर रोज थोडासा गूळ खावा आणि बडीशेप देखील खावी. पचन सुधारण्यासाठी हे एक चांगले घटक आहे. यामुळे आपली पचनशक्ती वाढते आणि पचन चांगले होते व ॲसिडिटी होत नाही. क्रमांक 17. सतत कफ होत असेल तर नेहमी वटी चोळावी, कफ बाहेर पडतो आणि आवाज चांगला देखील चांगला होतो. क्रमांक 18. नेहमी ताजे पाणी प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले नाहीत, त्यामध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असते. बाटलीतील, फ्रीजमधील पाणी अधिक पिऊ नये, यामुळे नशानात त्रास होऊ शकतो. क्रमांक 19. पाण्याने होणारे रोग, यकृत, टायफॉइड, पोटदुखीचे त्रास यापासून आपल्याला आराम मिळण्यासाठी आपण जेवणामध्ये दररोज लिंबूचे सेवन करायला हवे. क्रमांक 20. गहूची चिक्की, गहूचे कोंब आलेले किंवा शरीरासाठी प्रतिक्रिया वाढवण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी यामध्ये यांचा वापर करावा. क्रमांक 22. स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटाच्या आत खावे, नाहीतर त्यातील पोषक तत्वे नाहीशी होतात. क्रमांक 22. मातीच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 100% पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात. काशाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केले असता 97% पोषक तत्व आपल्याला मिळते. पितळेच्या भांड्यात स्वयंपाक केला असता 93% पोषक तत्व आपल्याला मिळते व ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केला असता 7 ते 13% पोषक त्यामधील घटक आपल्या शरीरासाठी उपयोग असतात. क्रमांक 24. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात हे लक्षात ठेवा. क्रमांक 25. 14 वर्षील खालील मुलांना मैद्याचे पदार्थ, बिस्किट, समोसे इतर पदार्थाचे सेवन जास्त करून देऊ नये. क्रमांक 26. खाण्याच्या मध्ये सैंधव मीठ सर्वश्रेष्ठ असल्यामुळे काळे मीठ नंतर पांढरे मीठ असते. क्रमांक 27. भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध किंवा कोरफड आणि घरात असलेले लोणी यावरती लावले तर जखम थंड होते व याचा व्रण पडत नाही. जर याचा व्रण डाग पडला असेल तर आपण गोडे तेल आणि आंबे हळद लावल्यास याचा डाग थोडा थोडा कमी होऊन जातो. क्रमांक 28. पायाचा अंगठा मोहरीच्या तेलाने चोळल्याने डोळ्यांची आग, खाज, लाल असलेली बरी होते.
क्रमांक 29, खाण्यामध्ये चणे असल्यामुळे 70 प्रकारचे रोग बरे होतात. क्रमांक 30, साखर, साखरेपासून बनवलेले पदार्थ, चहा, बेकरीत बनवलेले पदार्थ कमी सेवन करावेत. मीठ, मैदा यामध्ये जास्त सेवन करू नये. क्रमांक 31, लिंबू, मोहरीचे तेल, हळद, मीठ एकत्र करून दात घासल्यास दात स्वच्छ होतात व सफेद होतात. दातांचा रंग पांढरा शुभ्र होतो व दातांचे काही आजार असल्यास ते बरे होतात. दात कठीण कणखर होण्यासाठी आपण दररोज एक पेरूचे पान चावून खावे, यामुळे हिरड्या मजबूत होतात. क्रमांक 32, फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते व डोळ्यांचे आजार होऊ लागतात. त्यामुळे आपण रात्रीचे जागरण टाळणे. क्रमांक 33, दररोजच्या दररोज नियमित आपण व्यायाम केला पाहिजे. कमीत कमी आपण 2 सूर्यनमस्कार तरी घालायला हवेत. त्यामुळे आपल्या स्नायूंची संपूर्ण हालचाल होते, संपूर्ण शरीराला ताण बसतो. आणि आपण सायंकाळी किंवा सकाळी थोडे तरी चालावे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना ही छान माहिती ऐकायला मिळेल. आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.